नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आमच्या फॅमिलीमध्ये दोन फॅमिली मेंबर नवीन आलेले आहेत. कोणते ते दाखव बघा, पाहू शकताय, तुम्हाला पण आवडेल. हे आहेत आपले दोन फॅमिली मेंबर. बघा, आपण मित्रांनो दोन शेळ्या विकत घेतलेल्या आहेत. हे बघा
पाला खायला
बघा, आणि आम्ही चराई सोडलेले आहे तिकडे.
पाला खायला बाबा पाला खायला
इकडे आपल्या रस्त्याच्या ठिकाणी रस्त्याला चराई सोडलेले आहे.
खायला पाला खायला
आणि हे बघा, आम्ही चराई सोडलेले आहे त्यासनी. खाऊन देत की थांब.
पाला
मित्रांनो, एक गाय आणि एक पाडी होती आणि त्यामध्ये आता घेऊया म्हणलो दोन शेळ्या, कारण त्यातनंच होऊन जाते म्हणलो. गाभण आहे ही शेळी आहे, ती गाभण आहे आणि त्या शेळीचं काय माहीत नाही. थांब मारल का रे, काय नाही बघ. या या थांब, गेली ती तिकडे इकडे. हे बघा, ही शेळी आहे ती गाभण आहे, दोन महिन्याची गाभण आहे. आणि ह्या शेळीचं काय माहीत नाही, बघूया काय होते, कारण त्या मालकानं तरी काय सांगा नाही गाभ राहिली काय नाही. बघा, अशा प्रकारे आपण दोन शेळ्या विकत घेतलेल्या आहे. यूट्यूब करत, त्यानंतर मोबाईल शॉपी करत, त्याचबरोबर आपली घरातली गाय आणि शेतातली कामं करत करत आपण दोन शेळ्या घेतलेल्या आहेत. चला, आणि आता एक अर्धा तास त्या चराई सोडलं की नाही त्यांचं पोट भरतात ऑटोमॅटिक.
थांब बघा.
आता भरपूर खायला दिलेलं आहे. सकाळी उठल्या पेटाला शिवबाबळीचा पाला देतोय आणि त्यानंतर वैरणला गेल्यावर हत्ती गवात, त्यानंतर आपलं हुंबराची ढाळं असे आणतोय. थांब की गदा बाळा दोन मिनिटं.
आणि
त्याचबरोबर स दुपारी आल्यानंतर मी असे एक अर्धा तास चराई सोडतोय, जेणेकरून त्यांनी कुठला पण सगळा पाला खात्यात. या बघा, कुठला पण काय पगे पाहिजे ते पाला खातात, त्यांच्या मनाला लागेल तर. आणि शिवरीचा जर पाला असला, असा शिवरी शिवरीचा पाला आहे तो काढून देतोय. त्यामुळे आता पोट काय भरलेलं आहे, भरपूर खाल्लेलं आहे हिने. या आणि येत्यात पण बघा पाटणं येतात कशी बघा. या रे, या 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 या, हे बाबा पाहू शकताय या. आजचा मित्रांनो पाचवा सहावा दिवस तुम्हाला दाखवायचे म्हणलो यासनी, तरी व्हिडिओ काय करा नाही आणि आता दाखवतो. या रे या, हे बघा कसे येते बघा, या.
मी हात लावतो,
हे बघा कसे आहे बघा, इकडे इकडे इकडे.
मी हात लावतो.
आ आणि कमेंट करा, नवीन व्यवसाय करत आहे काय, आणि लाईक करा, शेअर करा, विसरू नका. चला अजून आवरायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतीसोबत त्याचबरोबर आपल्या गाई म्हशीसोबत एक जोडधंदा असतोच. कोणाचा कुक्कुटपालन असतोय, कोणाचा मच्छीपालन असतोय, त्याचबरोबर शेळीपालन पण असतोय. मग आपल्याकडं पण आता एक गाय आणि एक पाडी आहे. मी विचार करत होतो काहीतरी काहीतरी वेगळं करूया, काहीतरी आणि काहीतरी यात ह्यातनंच काहीतरी होऊन जाते का बघूया म्हणलो. मग विचार केला मी एक शेळी घ्यायची. बघितलं दर पण भरपूर आहेत, भरपूर होतं दर. एका शेळींचं वीस वीस हजार दर सांगतात. मग एक शेळी घ्या घ्यायची म्हटलेलो मी. आणि मग आपल्याला एक दुम कळाला, इथं इथं शेळी आहे, तिथं घे घेतली, बघितली शेळी शेळी बघितली. त्याचबरोबर त्यांनी सांग किंमत सांगितली, किंमत पण आपल्या आवाक्यात होती. त्यामुळे आपण एक शेळी ऐवजी दोन शेळ्या घेतल्या. कारण एक शेळी काय होतं, एका शेळीसाठी पण वैरण आणायलाच लागते आणि एक शेळी असल्यामुळं नुसती वरडणार. दोन शेळ्या असल्या तर त्याच्या सोबतीला ती गप शांत बसणार. म्हणून आपण दुसरी पण शेळी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण शेळ्या आणलेल्या आहेत आणि त्यांचं व्यवस्थितपणे संगोपन मी करत आहे मित्रांनो गाईसोबत. आता हे बघा, ही शेवरीचा पाला पण भरपूर खातात शिवबाबळीचा. एक अर्धा तास सोडली की नाही फुल त्यांचं पोट भरतात.
जर तुम्ही आपल्या चॅनल
नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. भरपूर वेळ जातोय आणि व्हिडिओसाठी तरी इतका वेळ जातोय की नाही, लय वेळ जातोय एडिट करायला आणि अपलोडिंगला भरपूर वेळ जातोय. त्याचबरोबर त्या ठिकाणी जाऊन शर्यतीचं समजा असला तर शर्यतीचा व्हिडिओ शूट करायचा, त्याचबरोबर आपल्या दोन्ही चॅनलवर टाकायचा, भरपूर वेळ जातोय. चला आता आपण निघालोय, त्यासनी आता बरोबर गोट्यात ठेवणार, कारण त्यांचे आता पोटं भरलेले आहेत. चला तुम्हाला दाखवतो ह्यासनी कशा प्रकारे मी ठेवतोय ते. चला चल चला आज चला आज चला आज चल आज चल आज चल आज चल इकडे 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 आत आज चल आत या आत या या या. अशा प्रकारे आपण इथं शेळीसून ठेवतोय मित्रांनो. आता हे शिवबाबळीचा बाट ढाळा लावलेला मगाशी तो खालेला आहे. अजून बरीच व्यवस्था करायची करायची आहे व्यवस्था. आता हे जे कॉन्टर आहे ह्या ह्याच्यासाठी आपण हे पाडून त्यावर बारके फळ्या लावून त्यासनी बसायचं करणार आहे. आणि हे तोवर केलं आहे मी असं, हे बघा हे तर माझ्या कोंबड्या होत्या, कोंबड्या आता दोनच आहेत. आणि कोंबड्या आता त्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात कोंबड्या ठेवलेल्या आहेत, तिथं असतात कोंबड्या, त्यामुळे एवढं रिकामच आहे. अजून ही जाळी आहे ती ही जाळी लावून घ्यायची आहे, कारण ह्या एवढ्या चौकोनमध्ये जाळी लावून घ्यायची त्यासनी, कारण चराई सोडले तरी इकडे तिकडे चालतात. हे असं आपलं आहे बघा शेड, हे असं शेड आहे. हे बघा, या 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 ए या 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 या. चला इकडे. काय कर, चल. तर एवढ्यावर बास, दिवसभर त्यांचे आता पोटं भरलेले आहेत. आणि आपल्या शेळ्या कशा वाटल्या नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करा मित्रांनो. नवीन व्यवसाय करत आहे, बघूया पाहूया. दोनच शेळ्या घेतलेल्या आहेत, जास्त काय नाही, कारण व्हिडिओ, त्याचबरोबर मोबाईल शॉपी, त्याचबरोबर गायींचं गाई, त्याचबरोबर शेती असं बघायला लागतंय, त्यामुळे दोनच शेळ्या घेतलेल्या आहेत आपण. चला तर मित्रांनो, thank you, धन्यवाद, आभारी आहोत.